नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आपले अजितदादा स्पष्ट वक्तेपणासाठी प्रसिद्ध आहेत. लाडक्या बहिणींचे दादा म्हणून विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी त्यांनी आपल्या लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपये दिले होते. या लाडक्या बहिणींना महायुतीचे सरकार आल्यावर दरमहा 2100 रुपये देऊ असे आश्वासन तत्कालीन सरकारनेही दिलेले होते. निवडणुकीच्या तोंडावर इतरही बरीच आश्वासने देण्यात आली होती. त्यांच्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी, वीज बिलाची माफी यासारख्या बऱ्याच फुकट योजनांची खैरात आणि जाहिरात करण्यात आली होती. या फुकटेगिरीनंतर एक तर राज्याची आर्थिक शिस्त बिघडते, त्याबरोबरच फुकट पैसे मिळाल्यावर अनेक बहादर कामच करत नाहीत. यामुळे आळशीपणा वाढतो आणि ऐन तारुण्यात दे हरी पलंगावरी अशी फुकटेगिरीची भावना आपोआपच जागृत होते. हे सर्व गेल्या 15-20 वर्षात चांगलेच फोफावलेले आहे. या सर्व योजना चालू ठेवणे म्हणजे राज्यावर न फिटणाऱ्या कर्जाचा बोजा वाढवण्यासारखे आहे. गरिबांना मदत केलीच पाहिजे, पण ती मदत करताना कोणतेही काम करायचेच नाही असे वातावरण तयार केल्यावर समाजात काम करण्याची लालसा जरा तरी शिल्लक उरेल काय, असा आमचा साधा सवाल आहे. अजितदादा यांनी काल विधानसभेत त्यांच्या स्वभावाप्रमाणे स्पष्टपणे सांगून टाकले आहे की सध्या आपली म्हणजे राज्याची आर्थिक परिस्थिती चांगली नाही. जे सरकार काही वर्षांपूर्वी देशातील सर्वात श्रीमंत होते, ज्या सरकारवर कवडीचे कर्ज नव्हते, जे राज्य देशाला आदर्श राज्य म्हणून माहीत होते, असे आपले एकमेव महाराष्ट्र राज्य होते. पण आता आपल्या बोडक्यावर जवळजवळ 1000 लक्ष कोटी रुपयांचे कर्ज आहे, जे आपल्याच राज्यातील जनतेच्या बोकांडीवर बसलेले आहे. या कर्जाचे हप्ते आणि त्याचे व्याज भरता भरता आता सरकारचा गळा पकडणे तेवढेच बाकी उरलेले आहे. अजितदादा आता म्हणतात, सगळी सोंगे करता येतात पण पैशाचे सोंग करता येत नाही. हा साक्षात्कार विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी झाला असता तर आपला म्हणजेच आपल्या राज्याचा मोठा फायदा झाला असता. आताही उपमुख्यमंत्र्यांनी 2100 देणार नाही असे म्हटलेले नाही, पण 2100 रुपये केव्हा देऊ या बाबतीत अजितदादा हतबल झालेले दिसतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी मोठी पावले उचलण्याचे ठरवलेले दिसत आहे. अजितदादांकडे अर्थ आहे तर मुख्यमंत्र्यांना परमार्थ साधायचा आहे. पण सध्या महाराष्ट्राच्या तिजोरीत पैशाची वानवा आहे. हजारो कोटी रुपयांच्या योजना निवडणुकीपूर्वी धबधब्यासारख्या धो धो बरसू लागल्या. त्यामुळे महाराष्ट्राची जनता त्यामध्ये अक्षरशः नाहून निघालेली आहे. आता लोक प्रश्न विचारत आहेत तो असा की एक साधा प्रश्न माझा लाख येती उत्तरे हे खरे की ते खरे की ते खरे की ते खरे अशा मनस्थितीत महाराष्ट्राच्या जनतेला विचारात घेऊन अजित पवार यांनी जो स्पष्ट वक्तेपणा दाखवलेला आहे त्याबद्दल अजितदादांचे अभिनंदन केलेच पाहिजे. म्हणजेच अंथरूण पाहून आपले पाय लांब करायचे असतात असे आता दादांचे म्हणणे आहे. आपल्या अनेक नेत्यांनी वेगवेगळ्या योजनांच्या घोषणा करून निवडणुकीच्या रिंगणात स्वतःला पवित्र करून घेतले, पण ही पवित्रता सिद्ध करण्यासाठी जे तेव्हा प्रसिद्ध केले आणि ते मागण्यासाठी जनता कटिबद्ध झाली तर त्यात जनतेचा काही दोष आहे असे कोणी म्हणेल काय? अर्थात असे आम्हीही म्हणत नाही. तुम्ही द्यायला तयार आहात ना, मग आम्ही घ्यायला तयार आहोत. पण आता हा निर्णय घेण्याचा व्यवहार पुढील काही काळासाठी थांबविणे गरजेचे आहे असे अजितदादा यांचे म्हणणे आहे. आपला महाराष्ट्राचा नावलौकिक पुन्हा मिळवायचा असेल तर जनतेच्या रागालोभाचा विशेष विचार न करता दूरदृष्टीने काही निर्णय अत्यंत कठोरपणाने घ्यावे लागतील. अजितदादा है तो सब चंगा ही होगा असे अनेक मराठी लोक चक्क हिंदीमध्ये बोलतात. आपल्या महाराष्ट्राचे पोट कल्याण आणि नवकोट कल्याण एकाच वेळी होऊ शकणार नाही हे आमच्या पुढाऱ्यांनाही ध्यानात ठेवले पाहिजे. आता आपण काही काळासाठी अजितदादांची शिस्त अंगी बाळगली पाहिजे. जे मिळते आहे त्यात समाधान मानून महाराष्ट्राचा कर्जबाजारीपणा वाढवणे कधीही अस्सल मराठी माणसाला शोभणार नाही. त्यामुळेच अजितदादांचे खडे आणि खरे बोल प्रत्येकासाठी आदर्शवत आहेत असे आपण समजून घेतले पाहिजे. आकाशी भरारी घेण्यापेक्षा जमिनीवर चालणे कठीण आहे असे न समजता आपले पाय आपण जमिनीवरच ठेवावे हाच आपल्या अर्थमंत्र्यांचा म्हणजेच अजितदादांचा संदेश आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.